Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
रूप गर्विता खेमा. त्या काळात मद्र देशांतील लोक फार सौंदर्यवान असत. आज ज्याला सियालकोट म्हणतात ती त्यावेळी सागल नावाची त्या देशाची राजधानी होती. सागलची राजकन्या खेमा ही अत्यंत देखणी होती, सुवर्णरंगी रूपसी. मगध सम्राट बिम्बिसार याच्याशी विवाह करून राजगृही आली. तेव्हा कोशलदेवी ही पहिली महाराणी होती. परंतु मद्र देशासारख्या छोट्याशा प्रदेशाची राजकुमारी असूनही बिम्बिसारने तिलाच पट्टराणी बनविले, कारण खेमाचे रूप सौंदर्य साया राणीवंशात तिच्यासारखी दुसरी कोणीही रूपसंपन्न स्त्री नव्हती. त्या दिवसांतील सौंदर्योपभोक्ता रसिक सौंदर्योपासक सम्राट बिम्बिसार अंत:पुरात नेहमी एखाद्या भ्रमरासारखा तिच्याच आसपास घिरट्या घालत रेंगाळत असे. त्यामुळे तर तिला आपल्या रूपसौंदर्याचा अधिकच अहंकार, गर्व, अभिमान वाटत होता. या कारणामुळेच ती भगवान बुद्धांना कधी सामोरी गेली नाही. त्यांच्यापासून सदैव दूर राहत असे, कारण त्यांना बाह्यरूपाचे आकर्षण नव्हते. ते सौंदर्याची निंदाच करीत असत. त्यातील दोष दाखवीत, त्यातील उणीवा दाखवीत. त्यांच्या या उपदेशाचा बिंबिसारवरही परिणाम होत असे. आता तो पूर्वीचा कामलोलूप बिंबिसार राहिला नव्हता आणि नेमकं हेच त्या सौंदर्यवतीला असह्य झालं होतं. बिंबिसारमध्ये आता खरंखुरं परिवर्तन झालं होतं. जीवनातील वयाच्या 31व्या वर्षी तो भगवान बुद्धाच्या सान्निध्यात आला. त्या सम्यक संबुद्धांच्या मार्गदर्शनाखाली स्रोतापन्न अवस्थेपर्यंत पोहोचला. तेव्हा त्याचं सारं जीवन बदलून गेले. सद्गृहस्थाप्रमाणे साऱ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या तो चांगल्या प्रकारे पार पाडीत होता. तद्वतच शासकीय व्यवस्थाही तो चोखपणे करीत होता. तरीही त्याच्या स्वभावात परिवर्तन घडून आले होते. आता पहिल्याप्रमाणे निरंकुश शासकाचा उद्धटपणा नव्हता. पहिल्याप्रमाणे दूरदेशांतील सौंदर्यवतीची लोलुपता व त्यांच्यामागे धावण्याची कामुकवृत्ती असलेला बिंबिसार राहिला नव्हता.
या बदललेल्या स्वभावामुळे तो मनोमन प्रसन्नच होता. त्याला अत्यंत संतुष्टी होती. शासनकर्त्यांकडून कळत नकळत होणाऱ्या अनेक दुष्कृत्यांना नरक्योनीच मिळते अशी त्यावेळी सर्वसामान्य जनतेची पक्की धारणा होती. परंतु आता वासनाविकारांपासून विमुक्ती देणारी साधना त्याला, बिंबिसारला, मिळाल्यामुळे स्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली होती. अधःपतनाकडे नेणारी सारे भवसंस्कार उन्मूलन करणारा विपश्यना साधक असे कोणतेच दुष्कर्म करीत नाही की ज्यामुळे त्याला पुढल्या जन्मात नरकात जावे लागेल. जरी अजूनपर्यंत त्याला साया भवकर्मातून नितांत मुक्ती मिळाली नव्हती तरी नैक्योनी अधोगतीकडे नेणाऱ्या सर्व संस्कारापासून तो नितांत विमुक्त झाला होता. इतर अनेक धर्माचार्यांनी विकारविमुक्तीवर अनेक प्रवचने दिली, उपदेश केला, पण या महापुरुषाने तर विकारविमुक्तीची सक्रिय साधनाच दिली. आपल्या आतील विकारांकडे तटस्थ भावनेने पाहण्यास शिकविले, त्यामुळे वासनांचे निराकरण होऊ लागले, विकार क्षीण होऊ लागले. ही अत्यंत प्रभावशाली साधना पद्धती होती व त्याचा निरंतर अभ्यास केल्यामुळे प्रत्यक्ष फळ पदरात पडत होते. त्याचा चांगला स्वानुभव येत होता. बिंबिसारला आपल्या परिवारातील कुटुंबीय माणसे फार प्रिय होती, म्हणून त्याला नेहमी असे वाटे की त्यांनी देखील ही मनःशांती देणारी विद्या शिकून घ्यावी, त्यामुळे त्यांचे कल्याण होईल. त्याला त्याची प्रजाही फार प्रिय होत, म्हणून त्याला वाटे की त्याच्या प्रजेनेही भगवान बुद्धांचा उपदेश आचरणात आणावा व आपले कल्याण करून घ्यावे. पण म्हणून तो त्याबाबत कोणावरही दबाव आणीत नसे. अध्यात्माची ज्याला आवड आहे त्याने स्वेच्छेने से स्वीकारावे असे त्याला वाटे. तरीही तो त्या मार्गाकडे जाण्याची प्रेरणा देई. प्रेमाने, आपुलकीने, समजूतदारपणे हे काम करी. त्यामुळे कोणालाही असे वाटत नसे की सम्राट आपल्यावर बलप्रयोग करीत आहे. त्याला पट्टराणी खेमा फारच आवडत असे. त्याला नेहमी वाटे की तिने भगवान बुद्धांकडे जावे, धर्मज्ञान घ्यावे. पण त्याला हेही माहीत होते, तिला त्यांच्याविषयी वितृष्णा आहे, त्यांच्या द्वारा केल्या गेलेल्या रूप भर्त्सनेशी वितृष्णा आहे, त्यांना भेटावेसे वाटत नाही. भगवान नेहमी रूपभर्त्सना करता तेही तिला आवडत नाही. म्हणून ही रूपमानिनी अहंमान्यतेमुळे एकदाही त्यांच्या दर्शनासाठी, त्यांचा उपदेश ऐकण्यासाठी आली नाही. जेव्हा त्याने प्रथम भगवान बुद्धांना याच उद्देशाने भोजनाचे निमंत्रण दिले, तेव्हा राजकुटुंबातील सारी मंडळी भगवानांच्या दर्शनासाठी, त्यांच्या प्रवचनासाठी मोठ्या उल्हासित वृत्तीने, आनंदाने उपस्थित राहिली. पण तेव्हा देखील रूपसुंदरी खेमाने त्यांचे दर्शन कटाक्षाने टाळले होते.
राजधानी शेजारीच वेणुवन उद्यान दान देऊन भगवानांना काही काल राजगृहात राहण्याचा शुभसंकल्प देखील याचसाठी केला होता की त्याचे कुटुंबीय, राज्यातील लोक भगवानांच्या संपर्कात येतील आणि शुद्ध धर्म शिकून त्यांना शांतिलाभ होईल. पण खेमा कधीही वेणुवनाकडे फिरकली नाही. वर्षामागून वर्षे लोटली. भगवान तसेच त्यांचे साथी आणि आर्यसंत यांच्या तपश्चर्येने वेणुवनाची तपोभूमी परमपवित्र झाली. संसार तापाने त्रस्त झालेल्या दुःखी कष्टी लोकांपैकी जो कोणी त्या वनात येई तो शांतीचाच लाभी होई. लोक भगवानांचा उपदेश ऐकत असत. त्यांनी सांगितलेल्या विपश्यना विधीप्रमाणे ध्यान करीत आणि दुःख विमुक्त होत असत. राजघराण्यातील अनेक जणांनी भगवानांच्या सान्निध्याचा लाभ घेतला, पण मानिनी खेमा मात्र या लाभापासून वंचित राहिली. खेमाच्या या वर्तनामुळे बिंबिसारला अपार दुःख होई. त्याला मनापासून वाटत असे की खेमाने भगवानांचा उपदेश ऐकावा, त्यांच्याकडून साधना शिकावी व आपले मंगल करून घ्यावे. परंतु त्याने याबाबत कोणावरही दबाव आणला नाही. तसाच त्याने खेमावरही कसलाच दबाव आणला नाही. तशी त्याची इच्छाही नव्हती. शेवटी त्याने एक युक्ती योजली. खेमाला गायनकलेवर नितांत प्रेम होते. उत्तमोत्तम संगीतकार, गायक, वादक, नर्तक मनोरंजनासाठी अंतःपुरात बोलविले जात असत. बिंबिसारने वेणुवनाच्या मनोहारी रमणीयतेवर काही काव्ये लिहून घेतली आणि काही चांगल्या मधुर आवाजाच्या गायकांना ती गीते खेमाला ऐकविण्यासाठी पाठविले. वेणुवन नंदनवनासारखे रमणीय, मनोहर, सुंदर असल्याचे ऐकून तिच्या मनात वेणुवनात सहज सहल करून येण्याची तीव्र इच्छा बळावली. पण जेव्हा भगवान बुद्ध भिक्षाटनासाठी बाहेर जातील तेव्हाच तिथे जाण्याचे तिने ठरविले. सम्राट बिंबिसारने तशीही व्यवस्था करविली आणि राजपरिवारांतील काही लोक आणि सेवकांसह राजराणी खेमाला वेणुवनात पाठवून दिले. खेमा वेणुवनात पोहोचली. तेथील नैसर्गिक सौंदर्य आणि शांत वातावरण पाहून अतिशय प्रभावित झाली. तिने ऐकले होत त्यापेक्षाही प्रत्यक्षात ते वेणुवन कितीतरी पटीने सुंदर होते. सारं तपोवन हिरव्यागार वृक्षवेलींनी विविध रंगीबेरंगी फुलांनी भरून गेलं होतं. कोकिळेचा कुहुम कुहुम पंचम स्वर, रंगीबेरंगी पक्ष्यांची मधुर किलबिल, पिसारा फुलवून आनंदाने नाचणारे मयूर, त्यांचा षड्जस्वर, भ्रमरांचे गुंजारव अशा विविध नादमधुर स्वरविलासांनी नटलेल्या नैसर्गिक वाद्यवृंदाच्या मधुर स्वरसौंदर्याने तिचे मन अतिशय प्रसन्न झाले.
सहज फिरण्यासाठी मनोहर स्वच्छ सुशोभित पायवाटा, ठिकठिकाणी तपस्व्यांना राहण्यासाठी केलेली सुंदर निवासस्थाने, साधनेसाठी योग्य बैठका, सगळीकडे नितांत सुंदर प्रशांतीचाच आभास, निवांत एकांत, शांतता. तपोवनातील उद्यानातील सहल करता करता तिला वेळेचे भानच राहिले नाही. भवतु सब मंगल. साधु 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 साधु.